नमस्कार, मी doctor Dhananjay Deshpande, Global Cyber Crime National Award winner आणि Head of the Department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य, तसेच mentor, Transtenter Technologies, attached with Pune University and also attach with Canada and UK. आज हॅपी न्यू इयरच्या संदर्भातला एक नवीन फ्रॉड मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. गांभीर्याने ऐका, सावधपणे ऐका आणि इतरांनाही सांगा. होणार आहे असं पुढच्या काही काळात की सायबर भामटे लोक हॅपी न्यू इयरचा मूड तुमचा ओळखून नवीन एक APK type मालवेअरची लिंक तयार करून तुमच्या व्हॉट्सअपला पाठवली जाऊ शकते ग्रुपमध्ये आणि त्याच्यात असं म्हटलं जातं की तुमच्या नावाने तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना हॅपी न्यू इयरचं ग्रीटिंग कार्ड पाठवू शकता, ते पाहिजे असेल तर सोबतच्या लिंकला क्लिक करून ते कार्ड मिळवा, असं म्हणून ती लिंक येणार आहे. तर त्या लिंकला अजिबात क्लिक करू नका. तुमचा फोन त्याच्यामुळे हॅक होऊन ॲक्सेस त्यांच्याकडे जाणार आहे आणि मग पुढं काय होतं काय वेगळं सांगायला नको. तुमचा मोबाईल डाटा, तुमची गॅलरी, तुमचे कॉन्टॅक्ट नंबर हे सगळं चोरलं जातं, तुमचे बँक अकाउंटचे डिटेल्स चोरले जातात आणि त्यातून मग पुढं इमोशनल किंवा फायनान्शियल फ्रॉडमध्ये तुम्ही अडकू शकता. म्हणून कृपया ह्या असल्या कुठल्याही हॅपी न्यू इयरच्या रेडीमेड लिंक्सला क्लिक करू नका. सावध राहा, सजग राहा.